तुम्ही सांगा सर आम्हाला हे पाहिजे किंवा हे पाहिजे नाही, आपण त्या गोष्टी करा. पर्पज आपला एकच आहे, तुम्ही लागा, बाकीच्या गोष्टी आपल्या पुढे होत राहते. आणि इथं जर नुसतं बिल्डिंग वगैरे भारी असून कधीच उपयोग नाही मित्रांनो. पाहिजे काय, जे बी तुम्हाला पर्पज आहे का तुमचा, ती गोष्ट भारी व्हावं, हे मला म्हणायचं. तुमचे काही प्रश्न आहेत का? बोला विषय तुमचे ते नसतातच म्हणा.
सर, तुम्ही एकच बॅच घेणार का? मराठीच घेणार?
नाही नाही, सगळे बॅच होईल नाही इथं.
समजत होईल.
मराठी, गणित, बुद्धिमत्ता, तुमचं इव्हन ग्राउंड सगळं सगळी तयारीने उतरलेलो मी आता, सगळ्याच तयारीने उतरलो म्हणून तरी निवासी वगैरे सगळं सगळं सगळं. इथं तुम्हाला कोण्याच गोष्टीचं आता हे नाही. आणि ती बी लेवल हीच राहील आपली शेवट. आणि बॅच सपोज कोणी जर तुमचं कुठं करणार असेल, लाईव्ह बी राहील ऍपमध्ये. इथं असं जसं चालू आहे तसंच चालू राहील. ज्याला सपोज एखाद्या मुंबईला येऊ शकत नाही त्याला लाईव्ह बॅच करायची, ते लाईव्ह बी करू शकतो. एक विषय सांगायचा म्हणजे आपल्याला ग्राउंडची बी तयारी करून घ्यायची, तुमची लेखीची सगळीच करून घ्यायची, पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त जे बी करतात त्यांच्यासाठी सुद्धा तयारी करायची. सगळ्या गोष्टीसाठी सध्या नियोजन आहे. तुमचं काय म्हणणं आहे आणखी बोला. फक्त एकच आहे, जेवढे कोणाला घेऊन येता येईल किंवा ज्यांना खरंच गरज आहे असे मुलं तुम्ही आणू शकता. ज्यांना खरंच गरज आहे बरं का, ज्यांना करायचंच आहे. समजा ज्याला करायचंच नाही ते तिथं कुठं नेलं तर ते दिल्लीला गेलं तरी त्याचा काही उपयोग नाही. एक विषय सांगायचा म्हणजे ज्यांना इच्छा आहे करायची ते म्हणू शकता. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही पाच बी जर आले तरी बी आपल्या बॅचचा स्टॅमिना हेच राहील सगळं. आपल्याला आता क्वांटिटीशी घेणे देणंच नाही, जे आपल्या विश्वास ठेवते त्याचा विषय खरा. म्हणजे हेच वातावरण राहील क्लास रोज येणार. फक्त आपण काय करू, जेव्हा बॅच सुरू होईल तेव्हा आपल्याला बघू नऊ ते बारा ठेवता येईल का आठ ते बारा वगैरे विषयाचं कव्हर होण्या मग काहीतरी करूया. काय म्हणणे तुमचं बोला प्रश्न. मुद्दाम पहिल्या दिवशी मी सेमिनार ठेवलाय, तुम्हाला परत एकदा सांगा.
रेकॉर्डेड सेमिनार, रेकॉर्डेड सेमिनार सेमिनार असेल का?
हा रेकॉर्डेड आता हे लाईव्ह आहे, kharwade sir marathi व्याकरण या ऍपला लाईव्ह चालू आहे. तुम्ही आता जे काही झालंय ते तुम्ही लाईव्ह बघू शकता युट्यूबला, युट्यूबला चालू आहे. पण आपली जी बॅच होईल ती बॅच आपल्या युट्यूब याला होणार आहे, ऍपवर होणार आहे. kharwade sir marathi व्याकरण हे ऍपला होणार आहे. कळालं का नाही? ओके ना? खुश आहेत का सर? अगदी मनातून सांगायचं आहेत ना? मग उद्या कार्यशाळा कितला ठेवायची, म्हणजे सेमिनार थोडक्यात नऊ वाजता. पण मला एक म्हणायचं, मी अगोदर येऊन या, नाही तर मग तुम्हाला असं वाटतं मास्तराला काय काम नाही येऊन बसते आपण दमान जाऊ, असं होऊ नये. तुम्ही नऊला म्हणजे तुम्ही आज सव्वा नऊ बी देऊ शकता मला, पण मी इथं आल्यावर तुम्ही इथंच पाहिजे मला. एक विषय येऊ शकता नऊला. आता काय करू, छोटासा कार्यक्रम, सगळ्यांनी चहा वगैरे घेऊन, ठीक आहे. आज एक दिवस रोज रोज चहा होणार नाही, तुम्ही म्हणता रोज चहा म्हणल्यावर कार्यक्रम दुसरा होईल ना, ठीक आहे, ओके. मग हा थंडी आपण दोघं ठेवू सगळ्याला, काय विषय नाही होईल, काय आपला घरचा विषय. फक्त उद्यापासून नऊ ते बारा. आता कोणी बाहेर म्हणजे जाऊ नका सध्या, एक थोडासा कार्यक्रम घेऊ, नंतर मला काही प्रश्न असतील मी खालीच आहे, आपण बोलूया सर्वजण. ठीक, खुश आहे सर्वजण? थांबू मग आजच्या दिवस, कोणी असेल तर सोबत घेऊन या. धन्यवाद मित्रांनो.
झालं?
नाही अरे ते राहू दे, काय त्याला ऑफलाईन कर मग सध्या, स्टॉप कर, पुन्हा दुसरा व्हिडिओ नंतर.
जाऊ दे. हां.
युट्यूबर आहे कोणी? युट्यूबर? हा हा इकडे ते आताच सगळं.
हे व्हिडिओ नंतर ऑटोमॅटिक अपलोड व्हायला पाहिजे.
तुम्ही अ, जेव्हा स्टार्टिंग केलं होतं तेव्हा नव्हतं का अपलोड केला? शेअर शेअर करायचा एकदा, कॉपी लिंक करून घ्या आणि शेअर करून घ्या एकाला आणि मग नंतर हा त- नाही नाही ते नाही, ही लिंक नाही सर, हे व्हिडिओ जे आहे ना रेकॉर्ड झालेला शेअर करायचा आणि आधी एक ऑप्शन असते इथं की तुम्हाला रेकॉर्ड करायचं, मग ते रेकॉर्ड करावं लागतं.
हां, बरं ठीक. हां, शेअर केलेले आहे खूप जणांनी. हं. हं, हं. हं. बरोबर झाला असेल मला वाटायला शेअर.
हे ना इथे एक ऑप्शन असते रेकॉर्ड, स्टार्टिंगलाच असते, एकदा करायचा म्हणजे डायरेक्ट मी ह्याच्यावर आता तुमच्या ह्याच्यावर अपलोड करू शकतो युट्यूबवर.
हां, हां. हां, हां, हां. थोडी ना, हां. युट्यूब चालू आहे ना, त्याचा ऑप्शन येणार नाही का?
नाही नाही ते तुम्ही ल- पहिले स्टार्टिंगला शेअर करायला पाहिजे होतं. ती एक एम बी असते, अं, ती कृष्णा आहे ना, त्याला विचारा, कृष्णा कुठे गेली?
कृष्णा खाली आहे.
मग त्याला सांगा ते ते अपलोड करा.
बरोबर, ठीक आहे, ठीक.
अपलोड व्हायला पाहिजे. काय काय करावं लागतं त्याला?
हां, ते मॅडम म्हणल्या तुला माहिती आहे.
नाही, मला कुठून माहीत असणार?
हां, ते डायरेक्ट जाईल मला वाटायला अपलोड होईल.
हां, लाईव्ह लाईव्ह घेतलं.
हां.